बघा, इथे भरिताचे वांगे भाजून ठेवलेले आहेत, टोमॅटो भाजून ठेवलेले आहेत, ह्या तुरीच्या उकडलेल्या शेंगा आणि आमच्या शेतामधला सांबार आणि
तुरीच्या शेंगा उकडल्या, अं, सांबार ताजा ताजा, मेथी, मेथीची भाजी, सांबार.
आणि मेथीची भाजी.
नमस्कार, मी संतोष हरिदासजी भैसारे. मी अ, नागपूरहून आलेलो आहे या टुरिस्ट प्लेसमध्ये.
टुरिस्ट.
ॲक्च्युली आता हे माझ्या मावशीचं शेत आहे. अ, व- माझ्या ब- अ, मावस भावाचं नाव आहे प्रशांत अ, जांभूडकर आणि माझ्या बहिणीचं नाव आहे प्रीती जांभूडकर. तर हे यांचं एक फार्म हाऊस आहे आणि ब- भविष्याचं एक टुरिस्ट प्लेस म्हणून करण्याचं यांची अ, अ, इच्छा आहे. तर ॲक्च्युली मी हे बघायला आलो होतो आता प- वर्षाच्या चोवीस म्हणजे दोन हजार चोवीसच्या सरते शेवटी की आपण पण बघू बा या टुरिस्ट प्लेसमध्ये जाऊ आणि काय आहे त्याची आपण कल्पना देऊ आणि काही समोरच्या प्लॅनिंग आहेत त्या करण्याचा प्रयत्न करू.
एंडिंग.
तर ॲक्च्युली मी पण बऱ्याच वर्षातून ह्या ठिकाणावर आलो, तर आल्यानंतर ॲक्च्युली मला असं वाटते आहे की खरंच हा एक टुरिस्ट प्लेस भविष्यासाठी तयार होणार म्हणजे होणार, कारण की या ठिकाणी असलेली जी नैसर्गिक परिस्थिती आहे आणि नैसर्गिक परिस्थिती आपल्याला आजकाल शहरामध्ये भेटत नसते. आणि ह्या ठिकाणी जी आपण बघतोय की जो नॅचरल प्राणवायू आहे आणि गोंगाटापासनं अ, जे अ, डिस दुरी आहे, ह्या सर्व गोष्टीची इथं खरंच म्हणजे अ, परतफेड केल्यासारखी होत आहे आपल्या जीवनामध्ये. आणि अ, शुद्ध प्राणवायू तर आपल्याला भेटत नाही ॲक्च्युली, हा भेटते म्हणजे आपले नसीब आहे. आणि या ठिकाणी अशा पद्धतीचे स- भविष्यामध्ये चांगले प्लॅन व्हावे आणि ह्या एरियामध्ये एक चांगलं भिवापूर तालुक्यामध्ये एक टुरिस्ट प्लेस म्हणून नावा यावं अशी माझी अपेक्षा आहे आणि इच्छा पण आहे. कारण की आजकालच्या धकाधकीच्या जीवनामध्ये माणूस एवढा म्हणजे हतबल झालेला आहे की त्याला जीवन कसं जगावं हा मोठा प्रश्न आहे. आणि जीवन जगताना नुसतं माणसंच नाही तर हे कसं आहे, नैसर्गिक झाडं, नैसर्गिक परिस्थिती आणि अ, नैसर्गिक वातावरणसुद्धा आवश्यक असते. तर ह्या वातावरणाची जो पुरवठा आहे हा या ठिकाणी मला वाटते होय- होईल भविष्यामध्ये. आणि या माझ्या भावाच्या आणि माझ्या बहिणीच्या आणि माझ्या मावशीच्या भविष्याच्या ज्या कल्पना आहेत त्या कल्पना पूर्ण व्हावं ही माझी तथागत चरणी प्रार्थना आहे. आणि अ, मला खूप आनंद झाला, वर्षाच्या शेवटी आलो आहे दोन हजार चोवीसमध्ये. धन्यवाद.
Thank you.
<laughs> वा वा वा.
<laughs> खूपच छान.